पुण्यात व्हॉल्वो बसला भरदुपारी भीषण आग, जळून खाक, प्रवाशांनी मारल्या उड्या. पुणे सातारा हायवेवर व्हॉल्वो बसला भीषण आग लागल्याची घटना घडल्याचं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुण्यातील खेड शिवापूरजवळ अचानक एका बसला आग लागली. त्यात बस जळून खाक झाली आणि या बसमधून 20 ते 25 प्रवासी प्रवास करत होते. आग लागल्याचं लक्षात येताच प्रवाशांनी बसमधून बाहेर उड्या मारल्या. व्हॉल्वो बस दुर्घटनेत काही जण किरकोळ जखमी झाले असून रस्त्यावर बघ्यांची गर्दी जमली. दरम्यान आगीच्या घटनेसंदर्भात अग्निशमन दलास पाचारण करण्यात आलं होतं. मात्र आगीचा भडका उडाल्याने अग्निशमन गाडी येण्यापूर्वीच बस जळून खाक झाली. अग्निशमन दलाची गाडी आणि ॲम्ब्युलन्स थोड्या उशिराने घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. दरम्यान सध्या राज्यात उन्हाचा कडाका वाढला असून दुपारच्या सुमारास वाहने तापत आहेत. त्यामुळे या बसला आग आणि उन्हामुळे इंजिन गरम होऊन लागले की नेमकं कशामुळे ही आग लागली हे अद्याप कळू शकलेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Pune.